मांजरी रेल्वे उड्डाण पूल याच्यावरती सायकलवाल्याला उडवून भयंकर खूप अपघात झालेला आहे.
अंधार इथं होता, अंधार असल्यामुळे काय झालं, रॉंग साईडनी सायकलवाला चालला होता इथनं, सायकलवाला. आणि त्याची तिकडे गाडी फास्ट आली, अंधारात काही दिसलं नाही. दिसलं नाही नसल्यामुळे तिथं पाय ऍक्सिडेंट झाला. सायकलवाला पाय मोडला तिथं. सायकलवाला पडला आणि ह्यानं घाबरला एकदम तो. घाबरल्यामुळे त्याने तिथनं टर्न मारला, डायरेक्ट हँडब्रेक दाबला, हँडब्रेक दाबला, धडकला इथे येऊन. इथे धडकला, ते पलटी होऊन तिकडे पुढे पडला. पडल्या पडल्या नुकतंच मी 2 मिनिटात आलो. मी दोघं जण हा?
गाडीने किती पलट्या खाल्ल्या सर? गाडीने किती पलट्या खाल्ल्या?
गाडीने एक पलटी खाल्ली इथे धडकून. आणि पडला, त्याला लागलं बेशुद्ध 10 मिनिटापूर्वी. तो आता शुद्धीवाला आहे. मी पोलीस स्टेशनला वगैरे फोन केला.
Okay sir.
पोलिसांचा एक फोन आला होता आता. आणि अँब्युलन्स पण त्यांनी पाठवत आहेत, पण अजून खूप उशीर झाला, जवळजवळ 15-20 मिनिटं झाली या गोष्टीला.
घटनास्थळी तुम्ही पहिले 1-2 मिनिटं पहिले होते का?
हा?
घटनास्थळी तुम्ही झाल्यानंतर 2 मिनिटं आले?
मी पहिला होतो इथं, गाडी लावली मी आणि दुसरा एक जण आलता इथं टू व्हीलरवाला. आम्ही दोघं चौघ जण होतो. मग ह्याला सायकलवाला एक जणाला पाठवलं. म्हणलं सायकलवाल्याकडे जातो मी, पहिला बघतो काय झालंय ते. तो म्हणजे हात वगैरे तुटलेला होता इथं. माणसं आली, मग त्याला गाडी ढकलून काढली, त्याला बाहेर काढला इथं. आता नुकताच.
Okay sir.
पण इथं सगळ्यात महत्वाची घटना कशामुळे झाली? लाईट नसल्यामुळे झाली. एवढा मोठा रस्ता बांधलाय, ब्रिज बांधलाय, पण त्यांनी लाईट सुद्धा नाही लावलेली. एवढं तुम्ही काळजी घ्या जरा. महानगरपालिकाला हे विनंती आहे माझी की तुम्ही इथं पहिल्यांदा आहे ना पदपथ लावा, म्हणजे लाईट लावा इथं. लाईट लावायशिवाय काय, मी पण डिपर मारमध्ये आलो, डिपर मारत आलोय, मला पण नव्हतं दिसत काय सुद्धा. एवढी काळजी घ्यावी बस.
सर, आत्ता काय झालं इथं?
ऍक्च्युली फोर व्हीलरवाला येत होता, पण इथं समोर रॉंग साईडने सायकलवाला आलता. पण प्रॉब्लेम असा आहे की पुलावरती टर्निंग पण आहे आणि लाईट नसल्यामुळे ना इथं काही दिसत नाही. त्यामुळं एवढीच विनंती आहे ग्रामपंचायतला की पुलावरती लाईट पाहिजे, त्यामुळे ऍक्सिडेंटचं प्रमाण कमी होतं.
महानगरपालिकेचं पण गैरसोय होती याच्यात.
हा, आणि लाईट असल्यामुळं काय लोकांना बी दिसत नाही काय नाही, ते महत्वाचा प्रॉब्लेम. लाईट पाहिजे पुलावर.
आता खूपच भयानक ऍक्सिडेंट झालेला आहे ना?
हा, म्हणजे आता नशीब त्याचं ते पूल म्हणजे माणसं असल्यामुळे जरा ते हे झालं.
ऍक्सिडेंट एकदमच भयानक झालाय ना.
हो.
एवढा की बघायचं सुद्धा नको वाटायला लागलं, एवढा जबरदस्त ऍक्सिडेंट झालेला आहे.
सायकलवाल्याचा पाय मोडला इथं. एक तर सायकल
लाईट असते तर असं झालंच
रस्ता पण नाही बारीक केला त्यांनी.
मेन प्रॉब्लेम लाईट पाहिजे महत्वाचं.
ऍक्च्युली चालणाऱ्या माणसासाठी आणि सायकलीसाठी एक छोटा रस्ता असतो.
पूर्ण गैरसोय आहे असं म्हणायचं तुम्हाला?
हा?
पूर्ण गैरसोय आहे असं म्हणायचं.
पूर्ण गैरसोय आहे, अहो, काही नाही. अहो, जीव वाचला एखादा, बघा ना, एखादा पाय गेला आयुष्याचा. काय करणार मला सांगा? एक लाईट नाही लावलेली.
हीच गाडी जर पुलावरून खाली गेली असती तर खाली अजून दोन तीन जणांचा बळी गेला असता. त्यामुळं काय, पुलावरती लाईट पाहिजे महत्वाचं.
बघा तुम्ही, गर्दी किती झाली इथं, माहिती आहे का?
लाईट महत्वाची आहे.
Okay sir.
एवढं सरकारला विनंती, म्हणजे आपल्या ग्रामपंचायतला सांगणं की लाईट महत्वाची.
ग्रामपंचायत असू द्या, महानगरपालिका असू द्या, कोणी काय घेणं देणं नाही आपल्याला. फक्त लाईट पाहिजे महत्वाचं.
लाईट पाहिजे.
पॉईंट ते की लाईट पाहिजे.
सर्वसामान्याला त्रास होतो असं म्हणायचं तुम्हाला?
अहो, लय त्रास होतोय साहेब.
हा ना.
मधलं डिवायडर पण थोडं वाढवून पाहिजे, लक्षात येत नाही खाली.
हा, डिवायडर पण लक्षातून येत नाही. अहो, लाईट नसल्यामुळे काय ना लक्षात मला सांगा.
पब्लिकला खूप त्रास होत आहे.
हा, मग काय?
लाईट महत्वाचं, लाईट पाहिजे, एवढं त्यांनी सोय करायला पाहिजे लाईट.